नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं marathi commercial vehicle आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज T V S कंपनीने त्यांची एक नवीन electric King Kargo H D E V ही गाडी भारतीय मार्केटमध्ये लॉन्च केलेली आहे. भरपूर मोठं नाव आहे आणि गाडीमध्ये जर पाहिलं रेंज असेल, बॅटरी पॅक, त्यानंतर वॉरंटी ऑफर, असे भरपूर ज्या गोष्टी आहेत त्या आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ओव्हरऑल एक नवीन डिझाईनसोबत तुम्हाला थ्री व्हीलरमध्ये जर पाहिलं तर ही ई व्ही पाहायला भेटते. आणि मार्केटमध्ये जर पाहिलं तर पियाजोची गाडी असेल, then बजाजची देखील गाडी आहे, ऑइलर देखील आहे. सो टी व्ही एसने देखील आता इलेक्ट्रिक स्वरूपात जर पाहिलं तर ही गाडी भारतीय मार्केटमध्ये उतरवलेली आहे. सो पूर्ण डिटेल माहिती पाहूया आपण फक्त आणि फक्त मराठी भाषेतून. तर आता महत्त्वाची गोष्ट पेलोड, पण पेलोड काय कंपनीने अजून सांगितलेलं नाही, बट मला तरी असं वाटते की एक अराउंड सहाशे किलोच्या आसपास या गाडीचा जो पेलोड आहे तो असू शकतो, थोडंसं जास्त देखील असू शकतो कारण की ई व्ही आहे. आता या गाडीमध्ये जर पाहिलं जो डेक लेंथ आहे हा सहा पॉईंट सहा फुटाचा तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेला आहे, जो की चांगला आहे. ओव्हरऑल तुम्ही जे मटेरियल याच्यामध्ये ठेवणार आहे ते चांगल्या पद्धतीने ठेवू शकता. एक कार्गो पूर्णपणे जे मेटल बॉडी असते ती सुद्धा तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता. मी तुम्हाला काही फुटेज दाखवतो जे कंपनीने इथे दाखवलेलं आहे. गाडीची जी किंमत आहे ही तीन लाख पंच्याऐंशी हजार अशा एक शोरूम प्राईजमध्ये जर पाहिलं ही गाडी इथे शोकेस करण्यात आलेली आहे. रिअर साईडला जी मोटर आहे ती इथे तुम्हाला पाहायला भेटते आणि गाडीमध्ये जो बॅटरी पॅक आहे तो आठ पॉईंट नऊ किलोवॅट आवरचा जो बॅटरी पॅक आहे तो देण्यात आलेला आहे आणि जी रेंज आहे ती एकशे छप्पन्न किलोमीटरची गाडीमध्ये देण्यात आलेली आहे. प्लस गाडीमध्ये जर पाहिलं ना तर रिअर साईडला तुम्हाला पाट्यांचा जो यूज आहे हा इथे झालेला पाहायला भेटतो, जो की फर्स्ट इन सेगमेंट आहे. थ्री व्हीलरमध्ये मोस्टली आपण मागच्या साईडला जर पाहिलं तर पाट्यांचा यूज झालेला कुठल्याही गाडीमध्ये पाहिलं नाही, बट इथे तुम्हाला पाट्यांचा यूज देखील पाहायला भेटतो. आणि सोबतच गाडीची टायर प्रोफाईल जर पाहिली एकशे तीस ऐंशी आर बाराची जी टायर प्रोफाईल ही मागच्या साईडला तुम्हाला इथे पाहायला मिळते. गाडीची बॅटरी जर पाहिली तर इथे फ्लोअरमध्ये त्या साईडला देण्यात आलेली आहे आणि गाडी चार्ज तुम्हाला इथनं करायची आहे. आता हा जो चार्जर आहे ना हा थोडासा ओल्ड आहे बरं का, म्हणजे आपण बाहेर जर चार्जिंग करायचं ठरलं डी सी फास्ट चार्जिंगचा देखील याच्यामध्ये ऑप्शन देण्यात आलेलं नाही आहे. फक्त नॉर्मल चार्जर जो की कंपनी देणार आहे त्याच्या थ्रू तुम्ही ही गाडी चार्ज करू शकता, ज्याच्यामध्ये तीन तासामध्ये जर पाहिलं म्हणजे कंपनी तास सांगले तीन तास दहा मिनिटामध्ये ही गाडी पूर्णपणे चार्ज होते. But C C S two जर चार्जर असता तर जसं फोर व्हीलरचे जे चार्जर आहेत हे डेव्हलप होत आहेत किंवा फास्ट चार्जिंगसाठी जर पाहिलं सी सी एस टू चांगल्या पद्धतीनं सपोर्ट करतो. सो तो जर इथे ऑफर केला असता तर जे लाँग जर्नी करायचा विचार करत आहेत तर त्यांच्यासाठी नक्कीच चांगला ऑप्शन झाला असता. बट ठीक आहे, थ्री व्हीलर आहे त्यामुळे इंटरसिटीमध्येच तुम्हाला ही गाडी चालवायची आहे. सो माझ्या मते याच्यावरती देखील तुम्ही चांगल्या पद्धतीनं चार्ज करू शकता. आणि I hope T V S company जे चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्यांचं स्वतःचं ते देखील आणेल आणि मेट्रो सिटीजमध्ये त्यांचे चार्जर येतील. सो जेणेकरून जास्त जे ट्रिप आहेत हे जो घेणारे आहेत ते देखील या गाडीच्या माध्यमातून करू शकतील.
फ्रंट प्रोफाईल एकदा आपण पाहून घेऊया. इथे जर पाहिलं मोठा जो ग्लास एरिया आहे तो तुम्हाला इथे मिळून जातो. सो बऱ्यापैकी व्ह्यू मा जो आतमध्ये बसणार आहे त्याच्यासाठी सुद्धा चांगला होऊन जातो. एक वायपर तुम्हाला इथे मिळून जातो, इलेक्ट्रिक आहे. त्यानंतर इथे जर पाहिलं फ्रंट जो टायर आहे हा तुम्ही पाहू शकता, सस्पेन्शन इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. ड्रम ब्रेक यूज झाले आहेत फ्रंटला आणि रिअरला, दोन्ही साईडला तुम्हाला ड्रम ब्रेक जे आहे ते मिळून जातात. तुम्ही ही ग्रिल पाहू शकता, ओव्हरऑल पियानो ब्लॅक ट्रीटमेंटमध्ये ग्रिल पाहायला भेटते. इथे टी व्ही एसचा लोगो आहे आणि सोबतच गाडीमध्ये जर पाहिलं जे ओ आर एम आहे बाहेरच्या साईडचे, हे तुम्ही जर पाहिलं तर असे देण्यात आलेले आहेत, जे की क्वालिटी जर पाहिली ठीक वाटत आहे बरं का, बट हे थोडे बाहेरच्या साईडला आलेले आहेत. मला असं वाटत होतं की थोडंसं आतल्या साईडला जर असते ना चांगल्या पद्धतीनं जे मर्ज आहे ते झालेले असते, बट ठीक आहे. अगेन थ्री व्हीलरमध्ये आपण असे ओ आर एम पाहिलेले नाही आहे. सो इथे देखील हे ऑफर करण्यात आलेले आहेत. इंटेरियरमध्ये जर पाहिलं तर इथे काही चेंजेस कंपनीने म्हणजे welcome changes, जसं की जर पाहिलं आपण थ्री व्हीलरमध्ये जे विंडो आहे त्या कुठल्याही रोल अप रोल डाऊन जे आहे ते पाहिलेलं नव्हत्या, बट इथे रोलर आहे तो इथे देण्यात आलेला आहे, तो त्याच्या थ्रू तुम्ही विंडो जे आहे ते वर खाली करू शकता. सोबतच डोर ओपन करण्यासाठी तुम्हाला इथे हँडल प्लस लॉक अनलॉक तुम्ही इथनं करू शकता. हे जे चेंजेस आहेत ना थ्री व्हीलरमध्ये माझ्या मते चांगले आहे बरं का. त्यानंतर बसण्यासाठी स्ट्रेट माणूस बसू शकतो. कंपनीचं असं म्हणणं आहे की हा जो बॅक सपोर्ट आहे हा देखील त्यांनी वाढवलेला आहे. इथे जर पाहिलं रिव्हर्स ड्राईव्ह आणि एम, सो याच्या थ्रू तुम्ही जे मोड आहेत गाडीमध्ये जर पाहिलं एच एन एल असे जे मोड आहेत ते सुद्धा देण्यात आलेले आहेत. सो एल मोडमध्ये तुम्ही जास्त लोड आहे तर एल मोड अप्लाय करून पुढे घेऊन जाऊ शकता. हायमध्ये तुम्हाला जो पिकअप आहे म्हणजे स्पीड वगैरे आहे ते जास्त भेटतं. बाय the way या गाडीचं जे टॉप स्पीड आहे ते साठ किलोमीटरचं जे आहे ते टॉप स्पीड या गाडीचं असणार आहे. इथे जर पाहिलं डेडिकेटेड जो मोबाईल होल्डर आहे तो देण्यात आलेला आहे. इथे जर पाहिलं तर इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आता सध्या बंद आहे, देण्यात आलेलं आहे, थोडंसं ॲडव्हान्स आहे. इथे तुम्हाला लॉक सिस्टीम मिळून जाते, then brake oil brake देण्यात आलेले आहे, हँड ब्रेक इथे आहे. सो इथे एक बॉटल जो होल्डर आहे तो देखील तुम्हाला इथे मिळून जातो. माझ्या मते ठीक आहे बरं का, ज्या म्हणजे जसे आपण आधीचे थ्री व्हीलर पाहिले त्याच्यापेक्षा इथे तुम्हाला बऱ्यापैकी थोडंसं वेगळं जे मटेरियल क्वालिटी ती पाहायला भेटते. प्लॅस्टिक क्वालिटी देखील चांगली आहे, वरती इन्सुलेशन देखील चांगल्या पद्धतीने जे आहे ते कंपनीने इथे केलेलं आहे. आणि ह्या गाडीमध्ये झिरो टू थर्टी जे स्पीड आहे ही गाडी फक्त पाच पॉईंट नऊ सेकंदामध्ये अचीव करते. टॉप स्पीड साठ किलोमीटर असणार आहे. गाडीची ग्रेडेबिलिटी जर पाहिली तर अठ्ठावीस पॉईंट सातची ग्रेडेबिलिटी तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते. बॅटरी आठ पॉईंट नऊ किलोवॅट आवरची देण्यात आलेली आहे. ग्राउंड क्लिअरन्स जर पाहिला गाडीचा तो दोनशे पस्तीस एम एम इथे कंपनीने ऑफर करण्यात आलेला आहे. एल ई डीमध्ये तुम्हाला हेडलॅम्प इथे मिळून जातात. पाचशे एम एमची वॉटर वेडिंग कॅपॅसिटी आहे. सव्वीस स्मार्ट कनेक्टेड जे फीचर्स आहेत जिओ फेन्सिंगसोबत सुद्धा या गाडीमध्ये मिळून जातात. आणि या गाडीची वॉरंटी जर पाहिली तर सहा वर्ष आणि दीड लाख किलोमीटरची वॉरंटी जी आहे ते ह्या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेली आहे.
तर गाडीची किंमत जर पाहिली तर तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपये ह्या गाडीची जी एक शोरूम प्राईस ती देण्यात आलेली आहे. एकशे छप्पन्न किलोमीटरची जी सर्टिफाईड रेंज आहे कंपनी क्लेम करते. रिअल वर्ल्ड जी रेंज आहे कंपनीचं असं म्हणणं आहे की एकशे चाळीस किलोमीटर देते, बट माझ्या मते तुम्ही ज्यावेळेस रो लो लोड घेऊन चालणार त्याच्यामध्ये जी रेंज आहे ती एक अराउंड एकशे दहा शंभर किलोमीटरच्या आसपास जे आहे ते येऊ शकते. तर ही होती ई व्ही तीन लाख पंच्याऐंशी हजार एक शोरूम प्राईजमध्ये जर पाहिलं तर ही गाडी भारतीय मार्केटमध्ये लॉन्च करण्यात आलेली आहे. बुकिंग ओपन असणार आहे. टी व्हीच्या शोरूममध्ये तुम्ही याच्या बाबतीत माहिती जी आहे ते घेऊ शकता. सोबतच आता इथे जर पाहिलं ती सी एन जी ही जी T V S King Kargo H D ही सुद्धा इथे यांनी शोकेस केलेली आहे, बट याचे कुठलेही स्पेसिफिकेशन आमच्याकडे आलेलं नाही आहे, त्यामुळे मला देखील तुम्हाला जास्त काय याच्याबद्दल जी माहिती ती सांगता येणार नाही आहे. बट ओव्हरऑल एक टी व्ही एस कंपनीचे थ्री व्हीलर आपण मार्केटमध्ये जसे पाहतोय तर त्यानुसार गाडीमध्ये जर पाहिलं तर पोटेन्शियल आहे, लोक घेतात आहे, वापरतात आहे. सो स्मॉल कमर्शियल मध्ये तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा असेल तर ह्या गाड्यांचा तुम्ही नक्कीच विचार करू शकता. बाकी ह्या गाडीचा देखील डिटेल व्हिडिओ तुम्हाला लवकरच पाहायला भेटणार आहे. सो भेटूया पुढच्या असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.